सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरवली टाक येथील श्रीदेव वेतोबा हे अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आज 17 मार्च 2025 रोजी श्रीदेव वेतोबाला सुरंगीच्या फुलांनी सजवण्यात आलं होतं. फुलं वेचण्यापासून ते वेतोबाला फुलांचा पोशाख करून सजवण्यापर्यंत अनेक ग्रामस्थ आणि गावकऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सुरंगीच्या फुलांचा सुवास संपूर्ण मंदिरभर पसरल्यानं भक्तिमय वातावरणात आल्हाददायी मनशांती आणि श्रीदेव वेतोबाचं मनमोहक रूप मनाला सुखद अनुभूती देणार होतं. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण श्रीदेव वेतोबाचं दर्शन घेऊया.
सुरंगीची फुलं ही हंगामी आहेत. इतर वेळी वेतोबाला सजावट करण्यासाठी किंवा आरास करण्यासाठी अन्य कोणत्या फळा फुलांचा तुम्ही वापर करता काय?
ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः हा वेतोबाचा मूलमंत्र आहे. आरवली गावात आता वसंत ऋतू चालू आहे संपूर्ण जगभरात आणि ह्या वसंत ऋतूत आता आलेली आहे ती सुरंगीची फुलं आणि संपूर्ण सुरंगींच्या फुलाचा पोशाख, तसाच आबोलीचा, नाहीतर कुठलं आबोली आणि हां आबोली सुरंगी अशी सुरंगांची फुलामध्ये पोशाख केला जातो. इतर सीझनमध्ये सुद्धा वसंत ऋतूत येतात, इतर फुलं सुद्धा येतात. श्रावणमध्ये बेलाचा अंगरखा केला जातो, झेंडूंच्या फुलांचा अंगरखा केला जातो, कमळांचा केला जातो. असं विविध वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा अंगरखा बांधला जातो, म्हणजे ती सजावट आरास केली जाते.
ही फुलांची जी आरास केली जाते वेतोबा मंदिरासाठी, यात ग्रामस्थांचा कसं काय प्रतिसाद लाभतो तुम्हाला आणि कशा पद्धतीने मदत केली जाते?
ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, कारण प्रत्येकाच्या सड्यामध्ये, बागायतीमध्ये ती सुरंगींची फुलं येतात, आबोलीची फुलांची पूजा येतात, फुलं येतात आणि ती एखाद्या वेळी देवस्थान गावकर मानकरी यांच्यानी गावामध्ये काय रे
ठरवलं की आवाहन करतात.
पूजा ठरवली की आवाहन केलं जातं आणि आवाहन केल्यानंतर येऊन ज्या ज्या दिवशी पूजा ही ठरवली जाते त्या दिवशी सकाळी आणून ती आपले वळेसार, आबोलीचे वळेसार आणून ते मंदिरापर्यंत पोच करतात आणि इकडचे जे गावकर मानकरी आहेत ती हा पोशाख अंगावर देवाच्या चढवला जातो.
वेतोबाला ही आरास करण्यासाठी सुरंगीच्याच फुलांचा का जास्त वापर केला जातो?
वेतोबा हा शिवस्वरूपात आरवली गावात उभा आहे आणि वेताळाला ही सुगंधित फुलं ही जास्त प्रमाणात आवडतात. मग सुरंगीची असो, आबोली असो, चाफा असो, इतर कोणतेही असो, ही त्याला सुगंधीची फुलं ही अंगरखा स्वरूपात त्याला आरास केली जाते.
वेतोबाला ही जी सुरंगीच्या फुलांची आरास केली जाते, ही परंपरा साधारण किती वर्ष चालू आहे?
माझ्या माहितीप्रमाणे ही जवळजवळ 100 वर्षांच्या वर चालू आहे. कारण काय, माझ्या ऐकवा जेवण देवीचे वडील द्वारकानाथ शंकर दळवी हे कायम इथं पूजा बांधायला यायचे. आमच्या ऐकिवात घराण्यात आहे. त्याच्या अगोदरपासून ती सुद्धा चालू असावी. आणि त्याचबरोबर सुरंगी बरोबर चाफ्यांच्या फुलांची सुद्धा पूजा केली जायची वेतोबाची, असंच अंगरखा करून. हे माझ्या ऐकिवात आहे. त्यामुळे 100 वर्षाच्या वरचा कालावधी हा निश्चित.
वेतोबाच्या मूर्तीला ही आरास करताना ती एक प्रकारची सेवाच आहे. ही सेवा करताना तुम्हाला काय अनुभूती येते?
सुरंगी हे इकडचं म्हणजे या भागात फुलणारं फक्त एक युनिक, ज्याला आयडेंटिटी म्हणतो, अशा प्रकारचं फुल आहे. इतर कुठे म्हणजे सोनसुरा, आरवली आणि हा काही भाग, या भागातच ही फुलं मिळतात. आणि या फुलाचा जो सुगंध असतो हा मोहक असतो. हळूहळू पसरणारा सुगंध, दिसण्यास अतिशय नाजूक आणि सुंदर. जसं त्याचा वास असतो, सुगंध मन प्रफुल्लित करतं, तसं देवाची सेवा केल्यानंतर आमचंही मन तेवढंच प्रफुल्लित होतं. आम्हाला खूप समाधान मिळतं. देवाचं साजरं गोजरं ते रूप तो अंगरखा घातल्यावर ज्यावेळी दिसतो, आम्हालाच नाही तर देवाच्या सर्व भक्तांना त्यापासून एक सुंदर, अतिशय चांगला असा आनंद मिळतो व त्या देवाविषयीची भावना ही खूप दृढ होते.
मंदिराच्या सोहळ्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला काही फायदा होतो काय?
निश्चितच, कारण ह्या सीझनमध्ये सुरंगीचे फुलांचा सीझन सुरू होतो, त्यावेळी लोकांना म्हणजे ही वळेसर खरेदी करण्यासाठी वगैरे लोकांची चान्स मिळतो. आणि आज वेतोबाकडे आपण अशा प्रकारे फुलं सुरंगीचे वळेसर पूजा बांधतो, त्याच्यामधून सुद्धा आम्ही लोकांना रोजगार मिळतो. त्याच्यामुळे वळेसर वगैरे आणून लोकांना देतात आणि त्यामुळे त्या लोकांची सुद्धा ह्या दृष्टीनं लोक सुद्धा सुरंगीच्या वळेसर खरेदी करतात वगैरे आणि त्यांचा आर्थिक उलाढाल यामुळे चालते त्यामुळे.
ही जी सुरंगीच्या फुलांची आरास केली जाते, यातून तुम्ही तरुण पिढीला काही संदेश देऊ इच्छिता का?
हा, ते सुरंगीची जी फुलाची पूजा आहे ती पूर्वीपासून, लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहोत आणि त्यामुळे जे आमचे पूर्वीचे लोक बांधायचे ते बघून आम्ही सुद्धा, आम्हाला ती आवड निर्माण झाली. तशीच अधिक तरुण पिढीला आवड निर्माण झाली आणि ते प्रत्येक तरुण पिढी आज तिथे पूजा बांधायची असली तर ते आवर्जून येतात आणि देवाची सेवा म्हणून करतात.
सुरंगीचं महत्त्व लक्षात घेऊन हे पुढे असंच कंटिन्यू राहण्यासाठी काय उपाययोजना करता येतील?
सुरंगी हे आता एक कमर्शियल पीक झालेलं आहे आणि ते मगाशी मी म्हटल्याप्रमाणे या भागातच येतं, इतर कुठे तुम्हाला सुरंगी ही मिळत नाही. सुरंगीचे कळे हे काढले जातात, ते सुकवले जातात व बाहेर पाठवले जातात. आज त्याचा दर किमान 550-600 रुपये प्रति किलो सुकलेल्या कळ्यांचा असा आहे. त्यामुळे याच्या मागे कुठेतरी अर्थकारण दडलेलं आहे आणि ते शोधणं हे सुद्धा आपलं एक काम आहे. त्याचबरोबर नवीन सुरंगीची सुरंगीच्या लागवडीवर सुद्धा आता संशोधन चाललंय. विद्यापीठामध्ये काही कलमं पण तयार केलेली गेलेली आहेत आणि त्या अशा छोटी कलमं जर लावली गेली तर त्याच्यापासून, कारण काय सुरंगी काढताना बऱ्याच वेळा प्रॉब्लेम होतो, काही अपघात होतात, काही जण दगावलेले पण आहेत, तर त्यामुळे ते होऊ नये म्हणून अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण प्रयोग विद्यापीठ करत आहे, विद्यापीठाने करावं आणि डॉर्फ जातीची झाडं उपलब्ध करून जावी, जेणेकरून हे जे इकडचा जो मातीचा गुणधर्म ज्या सुरंगीच्या झाडाला पोषक आहे तो चांगल्या प्रकारे मेंटेन राहील, झाडं लावली जातील, त्याच्यापासून लोकांना सुरंगीचे कळे मिळतील आणि लोकांना त्याच्यापासून चांगलं अर्थार्जनही होईल आणि ही जी परंपरा आहे ही अव्याहतपणे चालू राहील असं मला वाटतं.
वेतोबाला आरास करण्यासाठी जी फुलं आणली जातात ही फक्त आरवली गावातूनच आणली जातात की आजूबाजूच्या गावांमध्येही गोळा केली जातात?
ही आरवली, आसोली, शिरोड्यातला काही भाग, वेंगुर्ल्यापर्यंत म्हणजे आवेरा वगैरे जो भाग आहे या भागात ही मिळतं व तिकडने ही फुलं आणली जातात.
सुरंगीच्या फुलांची आरास करताना एखाद्या वेळेस तुटवडा झाला ह्या फुलांचा किंवा पुरवठा योग्य पद्धतीनं झाला नाही तर त्यासाठी तुम्ही इतर काही पर्यायी व्यवस्था निवडली आहे का?
हो हो, कधी कधी एक एक वर्ष ती सुरंगीची जी आहे झाडं त्याला ती फुलं येतच नाही. अशा वेळी पूर्वी आमचे काका वसंत मेस्त्री हे भेंडापासून हे बनवायचे, म्हणजे फावे फुलं गुलाबाची वगैरे बनवायचे. त्या दिवशी त्यांनी एक दिवस असं ठरवलं की सुरंगीची आपण एक फुलं बनवून बघूया, आणि म्हणून त्यांनी सुरंगीची जवळजवळ वर्षभर ती फुलं बनवली आणि सगळ्या वेण्या जशा वेतोबाला ह्याला लागतात पूजेला तेवढ्या त्यांनी वेण्या तयार केल्या आणि तयार करून बरेच वेळा तो ड्रेस घातलेला आहे. आजही तो कदाचित ड्रेस असेल ठेवलेला.
सुरंगीच्या फुलांचे जे वळेसर बनवले जातात, गजरे बनवले जातात, या व्यतिरिक्त अन्य काही त्याचा उपयोग आहे का?
हो, विशेषतः मग सुरंगी हे कमर्शियल पीक आहे आणि त्याच्या ज्या कळ्या असतात त्या कळ्या काढल्या जातात, कळ्या चांगल्या वाळवल्या जातात, त्याच्यात मॉइश्चर राहता का म्हणजे मॉइश्चर जर राहिलं तर ते काळे पडतात, म्हणून ते व्यवस्थित उन्हामध्ये वाळवले जातात. वाळवल्यानंतर ते प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये पॅक केले जातात आणि पॅक करून एका बंदिस्त जागेत म्हणजे कुठेही त्याचा हवेशी संपर्क येऊ नये अशा प्रकारे ठेवले जातात. ठेवल्यानंतर आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे ते मुंबई मार्केटला पाठवले जातात आणि मुंबई मार्केटवरून कुठे जातं हे आजपर्यंत कोणालाही त्याविषयी माहिती नाही. परंतु मला एक अशी व्यक्ती माझ्या परिचयात आली तर तिचं म्हणणं असं आहे की जो चार्ली नावाचा इंटरनॅशनल ब्रँड आहे, ओरिजिनल फ्रान्समध्ये मला वाटतं तो बनवला जातो, तर ते करताना याचं कॉन्सन्ट्रेशन जे करून काढून त्याचं ते त्याच्यामध्ये वापरलं जातं आणि त्यामुळे त्याला बरीच मागणी आहे. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की आखाती लोक देशामध्ये ज्यावेळी एखादे ते तिकडचे अरब जे असतात त्यांचं ज्यावेळी दफन केलं जातं तर त्यावेळी हे सुरंगीचे कळे त्याच्यामध्ये सुद्धा वापरले जातात, कारण त्याचा वास असतो म्हणून. तर अशा प्रकारचा सुद्धा काही उपयोग आहे असं माझ्या तरी ऐकिवात आहे, परंतु याला काही पुष्टी मिळालेली नाही. आणि जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी त्याच्यावर नक्कीच संशोधन करावं आणि माहिती आमच्यापर्यंत पोहोचवावी, म्हणजे लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल इकडच्या.